नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. 365 दिवस 365 स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आणि आज आपल्यासोबत आहेत Dr. Abhijit Phadnis sir, जे खूप प्रख्यात अर्थतज्ञ आहेत, तसेच ते लेखक देखील आहेत. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार रचना.
सर, तुम्ही पहिल्या अटेम्प्टमध्ये CA, CS, CFA अशा अनेक परीक्षा पास केल्यात, ते पण तुम्ही एक रँक होल्डर आहात, तर त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या.
हो, म्हणजे खरं सांगायचं झालं तर माझी सुरुवात ही अपयशाने झाली. CA एंट्रन्सच्या पहिल्या परीक्षेमध्ये मी उत्तीर्ण होऊ शकलो नाही. फर्स्ट इयर बीकॉमला देखील मला फर्स्ट क्लास मिळाला नाही. मराठी माध्यमातून शिक्षण झालेलं होतं आणि त्यामुळे इंग्रजी थोडंसं कच्चं होतं. पण मी ठरवलं की ज्या काही आपल्या चुका आहेत त्याचं निराकरण आपण करायचं आणि त्यानंतर पुन्हा एकदा जिद्दीने कामाला लागलो. आणि मग मला डहाणूकर कॉलेजमध्ये मी 1982 साली बीकॉममध्ये सर्वप्रथम आलो. युनिव्हर्सिटीत देखील मला रँक मिळाली. इंटर CA, final CA आणि CMAची फायनल, कंपनी सेक्रेटरीची इंटर फायनल, CFAच्या सगळ्या लेव्हल्स, अशा एकूण 10 परीक्षांमध्ये मला नॅशनल रँक्स मिळाल्या. त्यातली फक्त CAची थोडीशी खाली गेली, म्हणजे 11वी रँक, ती सुद्धा एका एका पेपरमध्ये थोडीशी गडबड झाली म्हणून. नाहीतर बाकी सगळ्या परीक्षांमध्ये पहिल्या 10मध्ये, कित्येक परीक्षांमध्ये पहिल्या 3मध्ये देशामध्ये अशा प्रकारे मी उत्तीर्ण झालो. थोडक्यात अपयश ही नेहमी यशाची पहिली पायरी असते, तसा अनुभव मला अनेक क्षेत्रांमध्ये आला. आपण नंतर गुंतवणुकीबद्दल बोलणार आहोत. गुंतवणुकीची माझी सुरुवात देखील अपयशाने झाली. खूप मोठा लॉस देखील मी बुक केला 2008-2009 मध्ये. पण मी त्यानेही खचून गेलो नाही. आणि मार्केट हा जो प्राणी आहे त्याचा अभ्यास मी अधिक कसोशीने केला की काय चुका होतात गुंतवणूकदारांच्या, काय होता कामा नाहीत, आणि त्याचा मी अभ्यास करून ते सगळे लॉसेस भरून काढले आणि खूप चांगल्या प्रकारे परतावा मी मिळवायला लागलो. गेले 10 वर्ष अतिशय उत्तम परतावा मी मिळवतो. थोडक्यात सांगायचं जर तर माझं जीवनक्रम हा अनेक अपयश, अनेक अडचणी, अनेक नैराश्याचे क्षण आणि तिकडनं परत एकदा आपण उडी घेऊन यशाकडे वाटचाल करायची, हा प्रयत्न मी सातत्याने केला. शेवटी माणसाला त्याच्यातच खरी म्हणजे मजा असते. सगळं सहजतेने मिळत गेलं तर त्यात काही आनंद नसतो, पण अडचणी आणि अपयशातनच माणूस घडत जातो. आणि माझ्या युट्यूब चॅनलवरती माझ्या अपयशांबद्दल, अडचणींबद्दल, नैराश्याच्या क्षणांबद्दल देखील मी एक मालिका केलेली आहे, ती याच भूमिकेतून.
अर्थतज्ञ आहात, गुंतवणूक ह्या विषय तुमचा आवडीचा आहे, अनेक तुमचे सेमिनार्स या विषयावर होत असतात. तर एक खूपच सोपा प्रश्न आणि साधा प्रश्न आहे, गुंतवणूक म्हणजे नक्की काय?
गुंतवणूक म्हणजे अतिशय सोप्या शब्दात सांगायचं झालं तर आपण आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये, आपल्या धंद्यामध्ये असो, आपल्या व्यवसायात असो, आपल्या नोकरीमध्ये असो, आपण कष्ट करत असतो. गुंतवणूक याचा अर्थ आपल्या पैशाला कष्ट करायला लावणे. जेव्हा तुमचा पैसा उत्तम कष्ट करायला लागतो त्यावेळेला तुम्ही चांगले गुंतवणूकदार आहात असं म्हणता येतं. जर तुमचा पैसा चांगला कष्ट करत नसेल तर तुम्ही कितीही कष्ट केलेत तरी सुद्धा तुमच्या गरजां तुम्हाला कधीही पूर्तता करता येणार नाही. पण जेव्हा तुमचा पैसा कष्ट करायला लागतो त्यावेळेला तुमच्या अनेक गरजांची पूर्तता सहज करता येते. थोडक्यात गुंतवणूक म्हणजे आपल्या पैशाला कष्ट करायला लावणं, अशी संज्ञा माझ्या मनामध्ये आहे.
सर, आज अनेक तरुण मंडळी आहेत जी मोठमोठ्या कंपनीजमध्ये काम करतात, जसं IT क्षेत्रात असू दे किंवा बँकिंग किंवा वेगळ्या क्षेत्रात काम करतात आणि खूप चांगला पगार त्यांना मिळत असतो. पण त्यांना हे माहिती नसते की आपण नक्की ते जे पैसे कमवत आहेत ते नक्की कुठे गुंतवावे. तर ह्याच्यावर थोडं मार्गदर्शन करा.
नक्कीच. कसं आहे की आपल्याकडे गुंतवणुकीच्या वेगवेगळ्या संधी असतात. ढोबळमानाने म्हणायचं झालं तर त्याला मी गमतीने आपण पैसे भाड्याने देऊ शकतो किंवा आपण पैसे गुंतवू शकतो असं मी म्हणतो. आता हे तुम्हाला थोडंसं गमतीशीर वाटेल की असं का म्हणतात की पैसे भाड्याने देऊ शकतो. मी ते पैसे भाड्याने देणं अशासाठी म्हणतो की जेव्हा जेव्हा आपण पैसे बँकेला असो, PPF मध्ये असो, PF मध्ये असो, हे व्याजी देतो त्यावेळेला ते एका प्रकारे आपण पैसे भाड्याने देत असतो आणि पैसे भाड्याने देऊन कधी कोणाचं भलं झालेलं नाही. पैसे गुंतवून खूप भलं झालेलं आहे. त्यामुळे सगळ्यात प्रथम आपल्या मनामध्ये हे खूप स्पष्ट पाहिजे की मी पैसे भाड्याने देतोय का मी पैसे गुंतवतोय. बऱ्याच वेळेला लोक ह्या दोन गोष्टींची गल्लत करतात. ते बँकेत ठेव ठेवतात म्हणजे त्यांना वाटतं आपण पैसे गुंतवले, PPF मध्ये पैसे ठेवले म्हणजे गुंतवले. मी त्याला गुंतवणूक समजत नाही, मी त्याला पैसे भाड्याने देणं म्हणतो. गुंतवणूक कशामध्ये करतो आपण? तर गुंतवणूक ही धंद्यामध्ये करतो, गुंतवणूक ही अर्थव्यवस्थेमध्ये करतो, ती खरं म्हणजे गुंतवणूक असते. आणि जेवढं आपण अर्थव्यवस्थेमध्ये आणि धंद्यांमध्ये गुंतवणूक करायला लागतो तेवढा आपल्याला गुंतवणुकीतनं मिळणारा परतावा ही वाढण्याची शक्यता वाढते. कारण आपण जेव्हा लोकांना भाड्याने देतो तेव्हा ते पैसे भाड्याने घेऊन ते कुठेतरी धंद्यामध्ये लावत असतात. मग आपण हा उद्योग करण्यापेक्षा आपण जर थेट ते गुंतवले खऱ्या अर्थाने, भाड्याने देऊन नव्हे, तर तुम्ही खूप चांगल्या प्रकारे परतावा मिळवू शकता. आता बऱ्याच वेळेला ह्याच विषयाची गल्लत लोकांच्या मनामध्ये झाल्यामुळे लोक काय करतात की खूप मोठ्या प्रमाणावरती पैसे हे काही विशिष्ट दराने ज्याच्यातनं त्यांना परतावा मिळतो अशा ठिकाणी पैसे लावतात आणि त्यांना एक असं वाटत असतं की असं केल्यामुळे माझे पैसे सुरक्षित आहेत. पण जिथे जिथे बाजार वरखाली होण्याची शक्यता वाटते तिथे तिथे माणसाला भीती वाटते. ती भीती माझ्या दृष्टीने पूर्णपणे अनाठाई असते.
त्या भीतीचा बागुलबुवा आपण जेवढा मनातनं दूर करू तेवढं आपण चांगले गुंतवणूकदार होतो. याचा अर्थ असा नाही की बाजार कधी खाली जाणार नाही. बाजार खाली जातो. करोनाच्या काळामध्ये एका महिन्यामध्ये माझा पोर्टफोलिओ 50% खाली घसरला. त्यावेळेला माझ्या बचतीच्या 80% पैसे शेअर बाजारामध्ये होते. त्यामुळे तुम्ही कल्पना करू शकता की माझं काय अवस्था झाली असेल. परंतु त्यावेळेला मी बिलकुल डगमगलो नाही. उलट माझा माझ्या चॅनलवरती एप्रिल 4, 2020चा व्हिडिओ आहे की मी माझे उरलेले पैसे कसे आता गुंतवणार आहे, त्याची सूत्र काय असणार आहे, त्याच्यामध्ये जोखमीचं व्यवस्थापन मी कसं करणार आहे, आणि ते मी अक्षरशः केलं. त्यामुळे आज माझे 80%च्या वरनं 99% माझी गुंतवणूक आज शेअर्समध्ये आहे आणि माझा परतावा अतिशय उत्तम आहे. त्यामुळे बाजारामध्ये होणारी वर आणि चढ ही जी असते किंवा वर खाली होणं ही भीती बाळगण्याची गोष्ट नसून एक संधी म्हणून आपण जेव्हा बघतो त्यावेळेला आपण चांगले गुंतवणूकदार होतो. याचा अर्थ असा नाही की गुंतवणूक आणि ट्रेडिंग हे सारखं आहे. मी बिलकुल ट्रेडिंग करत नाही. खूप चांगले ट्रेडरही आहेत, मला त्यांच्याबद्दल काही म्हणायचं नाही. पण सामान्य माणसाने, ज्याच्याबद्दल तुम्ही म्हणालात की जे प्रोफेशनल आहेत, ज्यांना करिअर आपलं अतिशय महत्वाचं आहे, ज्यांना पारिवारिक सौख्य महत्वाचं आहे, ज्यांना आयुष्यात काहीतरी घडवायचं आहे, ज्यांना काहीतरी एक योगदान द्यायचं आहे, अशा माणसांनी ट्रेडिंगच्या मागे लागू नये अशी माझी भूमिका आहे. कारण जेव्हा माणूस ट्रेडिंगला लागतो त्यावेळेला तो आपल्या धंद्याकडे दुर्लक्ष करतो, आपला जो मुख्य व्यवसाय असतो त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, आपल्या करिअरकडे दुर्लक्ष करतो, बाजाराच्या चिंता घरी घेऊन येतो आणि आपल्या पारिवारिक जीवन त्याच्यामध्ये अनाठाई व्यत्यय आणतो. आणि जी त्याच्यामध्ये शक्यता असते की आपल्या करिअरमध्ये किंवा व्यवसायामध्ये किंवा धंद्याची प्रगती करून आपण जे मोठे होऊ शकतो त्या संधी तो स्वतःच गमावतो आणि त्या ट्रेडिंगच्या नादाला लागतो. त्यामुळे ट्रेडिंग करू नये, पण गुंतवणूक उत्तम करावी, आपल्या धंद्यात गुंतवणूक उत्तम करावी, दुसऱ्यांच्या धंद्यातही उत्तम गुंतवणूक करावी, हे त्याच्या मागचं सूत्र आहे असं मला वाटतं.
सर, हाच विषय मी पुढे विचारणारच होते तुम्हाला, कारण का कोविड काळानंतर आपण बघतोय की डीमॅट अकाउंटचं जे प्रमाण आहे ते खूप पटीने वाढलंय आणि आता खूप तरुण तरुण मंडळी देखील शेअर मार्केटकडे वळली आहेत, पण ते ॲज अ ट्रेडर म्हणून वळली आहेत, not as a long term investor किंवा not as a गुंतवणूकदार म्हणून. तर त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
मगाशी मी म्हटलं तसं की ट्रेडिंग अशासाठी करू नये की आपलं जे महत्वाचा व्यवसाय, आपलं जे करिअर आहे त्याच्याकडे त्यामुळे दुर्लक्ष होतं. ते दुर्लक्ष आपल्याला बिलकुल परवडण्यासारखं नसतं. काही प्रमाणामध्ये निवृत्त माणसं त्या ट्रेडिंगकडे वळतात, ते काही प्रमाणात क्षम्य देखील आहे. परंतु बऱ्याच वेळेला असं होतं की ट्रेडिंगच्या नादापायी अनेक लोक आपलं मुद्दल गमावून बसतात, मोठ्या प्रमाणावरती हानी करतात. कारण जे खूप वर्षानुवर्ष ते उद्योग करणारे आहेत त्यांना असे अज्ञानी ट्रेडर्सची गरज असतेच की जे त्यांच्यासाठी खाद्य बनत असतात. म्हणजे त्यांना असे माणसं हवीच असतात की हव्यासापोटी किंवा कुठली तरी म्हणजे सारखी हाव धरून मला एवढा परतावा पाहिजे या भूमिकेपोटी बाजारामध्ये शिरलेली अनेक माणसं आहेत, ती त्यांच्यासाठी एका प्रकारे ज्याला इंग्रजीमध्ये फॉडर म्हणतात, खाद्य, तशा प्रकारे ते त्यांच्यासाठी असतात आणि त्यांच्यासाठी ते स्वागत करतात. कारण ट्रेडर्सपैकी म्हणजे असं नेहमी म्हटलं जातं की trading is a zero sum game. म्हणजे काय, तर जेव्हा एखादा माणूस नफा करत असतो तो तेवढाच तोटा झेलणारी माणसं अनेक असतात. या दोघांची गोळाबेरीज शून्य होते ट्रेडिंगमध्ये, पण इन्व्हेस्टिंगमध्ये तसं होत नाही. इन्व्हेस्टिंगमध्ये मी चांगला परतावा मिळवला याचा अर्थ तुम्ही चांगला परतावा मिळवणार नाहीत असं नाही. तुम्ही चांगल्या प्रकारे परतावा तुम्ही मिळवू शकता, मीही मिळवू शकतो. पण ट्रेडिंग जेव्हा होतं त्यावेळेला एकच जी रोटी आहे आपली ती वाटून घ्यायला माणसं, कल्पना करा की माणसं झटापट करतायत, तर ती रोटी एकच आहे, त्या रोटीचं विभाजन कोणामध्ये होणार आहे? आणि जे त्यातले सुज्ञ लोक आहेत ते त्या रोटीचा मोठा भाग घेऊन जातात आणि छोटे तुकडे हे असंख्य लोकांसाठी राहतात, ज्याच्यामध्ये त्यांचा नफा होत नाही आणि तोटा त्यांच्या पदरात पडतो. बऱ्याच वेळा अशा प्रकारचे वर्ग घेणारी माणसं हे त्यातले जे यशस्वी माणसं असतात ते त्यांचं चित्र समोर आणत असतात. पण 5 यशस्वी माणसांमागे 95 अपयशी माणसं असतात, त्यांच्या कथा कधीही समोर येत नाहीत. आणि स्वतःचं अपयश लपवण्याच्या पायी कोणी माणूस समोर जाऊन सांगत नाही की मी एवढं नुकसान स्वतःच करून घेतलं. त्यामुळे ते अपयश नेहमी लपतं. आता मी प्रांजळपणे माझं सांगितलं की माझं गुंतवणुकीची सुरुवात ही अपयशाने झाली. माझ्या पहिल्याच व्हिडिओमध्ये मी तो प्रांजळपणे माझा लॉस देखील सांगितलेला आहे की किती मोठा लॉस गुंतवणूकदार म्हणून घेतला, कारण ते त्यावेळेचं वातावरणच भीतीचं होतं. आणि माझ्या मित्रमंडळींनी भीती माझ्या मनामध्ये भरली. मला उलट सांगायच्या ऐवजी की हा भीतीचा काळ असतो, हा सुवर्ण काळ असतो घेण्यासाठी, त्याच्याऐवजी माझ्या मनात भीती भरल्यामुळे मी विक्री केली चांगल्या शेअर्सची आणि तोटा माझ्या पदरी पाडून घेतला. पण ती चूक मी आयुष्यात परत कधी केली नाही. त्यामुळे भीतीचा आपण फायदा कसा करून घ्यायचा आणि हवेपासून कसं दूर राहायचं, हेच तर खरं म्हणजे गुंतवणुकीचं तंत्र आहे. एकीकडे तुम्ही अर्थव्यवस्था आणि कंपनीचा अभ्यास करतच असता, पण त्याचबरोबर ही जर भूमिका आपली स्पष्ट असेल तर तुम्ही चांगले गुंतवणूकदार होऊ शकता.
तर जेव्हा आपण म्युच्युअल फंड किंवा स्टॉक मार्केटमध्ये बघतो तेव्हा असं म्हटलं जातं की तुमचं जेवढं रिस्क ॲपेटाईट आहे तेवढंच तुम्ही अमाऊंट स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करा किंवा म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करा. पण तुम्ही जसा उल्लेख केलात की तुमचं बहुतांश जी इन्व्हेस्टमेंट आहे ती स्टॉक मार्केटमध्ये आहे. तर असं काही एज फॅक्टर ह्याला मॅटर करतं का? आणि गुंतवणूक करताना मग कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे?
छान प्रश्न आहे रचना. माझं वय आता 61 पूर्ण आहे. तथाकथित जे फायनान्शियल प्लानर्स असतात त्यांच्या गणिताप्रमाणे 100 वजा वय एवढेच टक्के शेअर बाजारात असावे असं म्हणतात. म्हणजे थोडक्यात माझे 39%च फक्त शेअर बाजारात असायला पाहिजे होते, माझे 99% आहेत आणि मी सुखाने झोपतो. याला कारण जी गुंतवणुकीची तत्व आहे ते महत्वाचं तत्व असं आहे आणि ते तत्व अधोरेखित करण्यासारखं आहे आणि ते मी मुद्दामून इथे सांगू इच्छितो की माझ्यासाठी प्राथमिकता मी जोखीम व्यवस्थापनाला देतो, रिस्क मॅनेजमेंटला देतो. माझ्यासाठी रिटर्न हे बाय प्रोडक्ट आहे. बऱ्याच वेळेला चूक कुठे होते, माणसं रिटर्न्सच्या मागे धावतात आणि जोखीम ओढवून घेतात. मी त्याच्या बरोबर उलट करतो. माझी सदैव माझा प्रयास माझ्या गुंतवणुकीतली जोखीम कशी कमी करता येईल हा असतो आणि म्हणूनच माझ्या चॅनलवरती मी डिफेन्सिव्ह इन्व्हेस्टिंगच्या तत्वांबद्दलच बोललेलो आहे. मी स्वतः क्रिकेटर आहे, मी लेदर बॉलवरती क्रिकेट खेळतो आणि कुठल्याही खेळामधलं जे तत्व आहे, दोन चांगले जेव्हा संघ समोरासमोर येतात तेव्हा कुठला संघ जिंकतो आणि कुठला संघ हरतो. तो संघ हरतो की जो चुका करतो आणि तो संघ जिंकतो की जो चुका करत नाही. गुंतवणुकीमध्ये असंच आहे, जेवढा आपण आपल्या चुका टाळतो तेवढा आपोआपच आपला परतावा वाढतो. या उलट माणसं करायला जातात, परताव्याच्या मागे धावतात आणि माहिती नसलेल्या जोखमी ओढवून घेतात. या माहिती नसलेल्या जोखमी ओढवून घेणं हीच सगळ्यात मोठी जोखीम आहे. जोखीम एकदा आपण समजून घेतली की तुम्ही शेअर बाजारात पैसे लावताय का गुंतवताय का बॉन्ड्समध्ये गुंतवताय का फिक्स डिपॉझिट्समध्ये गुंतवताय, प्रत्येक ठिकाणी जोखीम आहे. आज रस्ता ओलांडताना देखील जोखीम आहे. मग आपण काय करतो की आपण पूर्वी फक्त उजवीकडे बघायचो कारण डावीकडनं वाहनं यायची. आजच्या काळामध्ये वाटेल तसे लोक चालवतात, त्यामुळे आपण त्या डावीकडे देखील बघतो की डावीकडनं कोणी चुकीच्या बाजूने येऊन आपल्याला अपघात करणार नाही ना. शेअर बाजाराचं देखील असंच आहे. काय चुका आपल्या हातनं होऊ शकतात याचं जर भान आपल्याला आलं आणि कुठल्या प्रकारे आपण फसवले जाऊ शकतो याचं जर भान आपल्याला आलं तर त्या चुका आपल्या हातून होणार नाहीत आणि त्या जेव्हा चुका आपण घडवत नाही त्याला परतावा आपला होतो. म्हणून आपण ह्या जोखीम व्यवस्थापनाकडे सदैव लक्ष द्यायला पाहिजे. कुठल्या प्रकारच्या जोखीम आहेत ह्याचा मी उहापोह खूप तपशिलामध्ये माझ्या व्हिडिओजमध्ये केलेला आहे. माझे इंग्रजीमध्ये 100हून अधिक इन्व्हेस्टिंगवरती व्हिडिओज आहेत, मराठीमध्येही सहजतेने 50 एक व्हिडिओज असतील, त्याचा लोक लाभ घेऊ शकतील. त्याच्यामध्ये या जोखीम व्यवस्थापनाबद्दलच मी बोललेलो आहे.
सर, आपण वारंवार जोखीम हा शब्द वापरतोय, पण जेव्हा आपण खास करून मराठी लोकांकडे जातो आणि जेव्हा म्हणतो की तुम्ही गुंतवणूक केली आहे का, तर पहिलं उत्तर आम्हाला हे येतं की हो, आम्ही इन्शुरन्स काढलाय. म्हणजे इन्शुरन्स ही गुंतवणूक ते समजलं जातं, तर हे कितपत योग्य आहे?
दुर्दैवाने आपल्याकडे अनेक दशकं गुंतवणूक आणि विमा यांची सरमिसळ केली गेली. त्याच्यामध्ये काही काही लोकांचे वाईट हेतूही असतील, काही लोकांचे सदहेतू असतील, त्या तपशिलात मी जात नाही. परंतु एक तत्व म्हणून मी असं सांगेन की विमा आणि गुंतवणूक ह्या पूर्णपणे वेगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये कधीही गल्लत आपण करता कामा नये. गुंतवणूक ही वेगळी गोष्ट आहे, विमा ही वेगळी गोष्ट आहे. आपल्याला जर विमा हवा असेल, जर आयुर्विमा हवा असेल, आपल्या कुठल्याही प्रकारच्या आजारपणावरती विमा हवा असेल, प्रॉपर्टीवरती विमा हवा असेल, अवश्य घ्यावा. परंतु तो केवळ विमा ह्या स्वरूपामध्ये घ्यावा. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे गुंतवणुकीची सरमिसळ करू नये. जसं आपण कारचा विमा काढतो, आपल्या दुचाकीचा विमा काढतो आणि आपल्याला त्यातनं काहीतरी मिळावं ही आपली अपेक्षा नसते. उलट तो विमा फुकट गेला तर आपल्याला आनंद होतो की नाही, माझ्या वाहनाला काहीच झालं नाही. तसंच आयुर्विम्याचं देखील आहे. मला आयुष्य अधिक मिळालं ह्याचा मला आनंद मिळाला पाहिजे, पण त्या विम्यातनं जे मी पैसा भरला त्यातनं मला काहीतरी मिळाला पाहिजे, ही भूमिका आपण सोडून द्यायला पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं, धड विमाही पुरेसा होत नाही आणि गुंतवणुकीतनं मिळणारा परतावा अतिशय अल्प असतो आणि त्या परताव्यातनं आपल्याला नीट त्यातली रक्कमही वाढलेली मिळत नाही. दुर्दैवाने अनेक जणांना यातनं मिळणारा परतावा कसा काढायचा ह्याचीही तत्व माहिती नाही. त्यामुळे जे चुकीच्या प्रकारे अशी प्रोडक्ट्स विकत असतात त्यांचं फावतं आणि त्या अज्ञानापोटी अनेक गोष्टी ह्या गळ्यामध्ये लादल्या जातात. त्याच्यापासून सावध राहायला पाहिजे आपण, असं मला वाटतं.
सर, त्या सोबत तुम्ही कॉर्पोरेट ट्रेनिंग देखील करता. आतापर्यंत 75 कंपनीजना तुम्ही ट्रेनिंग दिलेली आहे, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हो रचना, मी CA आणि कॉस्ट अकाउंटंट मला सुरुवातीला अपयश मिळालं तरी सुद्धा वयाच्या केवळ 21 पूर्ण असतानाच झालो आणि वयाच्या 22व्या वर्षी मी मॅनेजमेंटला शिकवायला सुरुवात केली 1985 साली. तेव्हा मला 23ही पूर्ण झालेलं नव्हतं. त्यामुळे मी अव्याहत शिकवत राहिलो आणि बऱ्याच वेळेला सुरुवातीला माझ्यासमोरची मंडळी ही माझ्यापेक्षा वयाने मोठी असतात, कारण मी मॅनेजमेंट कोर्सेसना शिकवायचो. आणि त्यातूनच पुढे जेव्हा 92 साली माझ्या स्वतःच्या व्यवसायाला मी प्रारंभ केला आणि 5 वर्ष माझा स्वतःचा व्यवसाय होता. नंतर स्विस बँकेकडनं स्विस बँक कॉर्पोरेशन नावाची त्यावेळची जी तिसऱ्या क्रमांकाची स्विस बँक होती त्यांनी मला कन्सल्टंट म्हणून नेमलं आणि नंतर नोकरीची चांगली ऑफर दिली. म्हणून मी 5 वर्ष पुन्हा स्विस बँकांमध्ये होतो, स्विस बँक कॉर्पोरेशन, UBS आणि क्रेडिट स्विस. आणि नंतर पुन्हा एकदा PhD करण्यासाठी मी नोकरी सोडून स्वतःचा व्यवसाय सुरू केला. पण या दरम्यान मी सातत्याने शिकवत राहिलो, कारण जेव्हा आपण शिकवतो त्यावेळेला आपणही शिकत असतो. आणि या भूमिकेतनं माझ्या PhD बरोबर मी ज्या ज्या कंपन्या मला बोलवतील अशा ठिकाणी मी कॉर्पोरेट वर्कशॉप्स करायला सुरुवात केली. जसं तुम्ही सांगितलं की 75हून अधिक कंपन्यांसाठी 375हून अधिक वर्कशॉप्स, तसेच डन अँड ब्रॅडस्ट्रीटच्या वतीने देशभरामध्ये वेगवेगळ्या मोठ्या शहरांमध्ये क्रिसिलच्या वतीने, बॉम्बे चेंबर ऑफ कॉमर्सच्या वतीने वर्कशॉप्स मी देशभर केले. बॉम्बे चेंबरचे मुंबईमध्ये झाले, पण डन अँड ब्रॅडस्ट्रीटचे देशभर झाले, क्रिसिलचे मुंबईत झाले. पण ह्यातनं आपलंही सतत शिक्षण होत असतं, कारण ह्या 75 कंपन्या साधारण 30 सेक्टर्समधल्या आहेत, त्यामुळे एवढ्या सेक्टरचा अभ्यास माझा आपोआप झाला. पण त्याचबरोबर एक साधन शुचितेला देखील मी महत्व देतो आणि म्हणून ह्या कंपन्यांमध्ये मी कधीही गुंतवणूक करत नाही. कारण कोणीही असं म्हणता कामा नये की ह्या कंपन्यांबद्दल तुम्हाला चांगलं माहिती होतं, तुम्ही आतल्या गोटातली तुम्हाला माहिती होती आणि म्हणून तुम्ही इन्सायडर ट्रेड केलं, हा कधीही चुकीचा शिक्का माझ्यावरती लागू नये म्हणून ह्या कंपन्यांमध्ये जिथे जिथे माझा वर्कशॉप होतो तिथे किमान 18 महिने गुंतवणूक मी करणार नाही, असा माझा कोड ऑफ कंडक्टचा भाग आहे. आणि त्यामुळे कुठेही आपल्या मनाला त्याच्यामध्ये किंतु परंतु राहत नाही, स्वच्छ मनाने आपण आपला व्यवसायही सांभाळतो आणि गुंतवणूकही सांभाळतो. तर असं ते आहे. पण मी ते मुद्दामून फक्त बोलवतील तिकडे जातो. मी कधी गेल्या एवढ्या वर्षांमध्ये कुठेही जाऊन स्वतःहून जाऊन कधी काम मागितलं नाही. वेगवेगळ्या प्रकारच्या कन्सल्टिंग असाइनमेंट्स देखील केल्या, 15 मोठ्या वेगवेगळ्या प्रकारच्या असाइनमेंट्स मी केल्या. त्याच्यामध्ये ग्रीनलेस बँकेला ज्यावेळेला हर्षद मेहता स्कॅम झाला होता तेव्हा 92-93 साली केलेली मदत असेल, किंवा आदित्य बिर्ला ग्रुपला त्यांचं ई लर्निंग ग्लोबल रोल आउट करण्यामध्ये केलेली मदत असेल, सिम्प्लिफिन, किंवा IIT Bombay जिथे माझा संबंध आता 22 वर्ष आहे, एक व्हिजिटिंग फॅकल्टी म्हणून सुरुवातीला, नंतर एक विद्यार्थी म्हणून, त्यांना मी 2 वेगवेगळे नवीन इनिशिएटिव्ह सुरू करायला मदत केली, ज्याच्यामध्ये एका परकीय विद्यापीठाबरोबर जॉईंट डिग्री प्रोग्राम भारतामध्ये लॉन्च करण्याची पूर्ण जबाबदारी मला दिली होती आणि ज्याच्यातनं IIT corporates आणि त्यांच्या माजी विद्यार्थ्यांकडनं निधी संकलन करते, त्या IITचं फाउंडेशन सुरू करायला देखील मी IITला मदत केली. असे वेगवेगळ्या प्रकारचे कन्सल्टिंग असाइनमेंट्स, काही सिनियर लोकांना कोचिंग वन ऑन वन करणं, अशा प्रकारचे विविध प्रकारचं मी काम केलं. पण मगाशी म्हटलं तसं जिथे बोलवतील तिथेच मी जाऊन स्वतः कुठेही पिचेस दिले नाहीत किंवा काम जाऊन मागितलं नाही, हे एक मी तत्व म्हणून पाळलं. उरलेल्या वेळामध्ये मी सामाजिक काम करतो आणि हे युट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून जे काही माझं चिंतन आहे ते मी लोकांना उपलब्ध करून देतो. आणि जास्तीत जास्त माझा वेळ हा आपला जो सनातन धर्म आहे, जो आता असं ध्यानात आलेलं आहे की किमान 21,000 वर्ष त्याचा इतिहास शोधता येतो, त्याच्यामध्ये समृद्ध चिंतन जे आहे ते मी लहान मुलांसमोर आणण्याचा प्रयत्न करतो. माझा बहुतांश वेळ मी आता त्याला देतो.
सर, आपले हे जे व्हिडिओज आहेत ते अनेक उद्योजक देखील बघत असतात. पण उद्योजक जेव्हा त्यांचे काम करत असतात तर कुठेतरी त्यांच्या प्रोडक्शनमध्ये किंवा मॅन्युफॅक्चरिंगमध्ये ते इतके व्यस्त असतात, business वाढवण्यामध्ये इतके व्यस्त असतात की ते फायनान्स मॅनेज करायला कुठेतरी पाठी राहतात. तर अशा वेळेस उद्योजकांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
दोन मी मुद्दामून गोष्टी सांगेन की माझे फायनान्स या विषयावरती देखील 100 व्हिडिओज आहेत, तर त्याचा त्यांनी जरूर लाभ घ्यावा. दुसरे मी काही जे व्हिडिओज केलेले आहेत ते 6 व्हिडिओचा मी उल्लेख अशासाठी करीन. माझ्या फिन ट्रेनिका ह्या चॅनलवरच्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला बिल्डिंग अ लास्टिंग ऑर्गनायझेशन नावाचे 6 व्हिडिओ मिळतील, ज्याच्यामध्ये उद्योगाची बांधणी कशी करावी ह्याबद्दलचं एवढ्या प्रचंड संख्येने मी उद्योग बघितल्यानंतर त्यांच्या होणाऱ्या चुका आणि त्यांनी केलेले योग्य निर्णय या सगळ्याचा उहापोह करून मी एक फ्रेमवर्क लिहिलेलं आहे, ते प्रसिद्धही झालेलं आहे एका मॅनेजमेंट जर्नलमध्ये. त्याच्यावरती माझे 6 व्हिडिओज आहेत, ते त्यांनी अवश्य बघावे. त्याच्यामध्ये त्यांना नक्कीच विचारांना खाद्य मिळेल असं मला वाटतं.
त्यासोबत तुम्हाला कवितेची देखील आवड आहे. तुम्ही अनेक कविता लिहिलेल्या आहेत. खेळाची आवड आहे, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हो, मी लेदर बॉल क्रिकेटर आहे. 2000 साली पहिल्यांदा क्रिकेटची मॅच लेदर बॉलवरती खेळायची मला संधी मिळाली. ती पूर्णपणे अनपेक्षित होती आणि पहिल्याच सामन्यामध्ये मी 6 ओव्हरमध्ये 5 गडी बाद केले. मी डावखुरा लेफ्ट आर्म स्पिनर आहे आणि मध्यमगती गोलंदाजी देखील करतो, आजही करतो. पण आता मी 6 बॉल वेगवेगळ्या प्रकारे टाकू शकतो, एवढं माझी हे विकसित केलेली आहे बॉलिंग. कोणालाही कधी हवं असेल तर नेट्समध्ये मी येऊन कधीही बॉलिंग करायला तयार आहे. एकदा माझ्या बोटाला अपघात होऊन ते बोटाचा मधल्या बोटाचा अर्धा भाग निखळून मागच्या भागावर चढला, तो तात्कालिक बसवला गेला आणि परत मी त्यानंतरही परत क्रिकेट खेळलो. कविताबद्दल सांगायचं झालं तर सगळ्यात पहिली कविता माझी जी लिहिली गेली ती 2008-9ची जी मंदी आली होती त्याच्या संदर्भात मला एक भाषण करायचं होतं आणि सगळी ज्येष्ठ मंडळी होती आणि अमेरिकेतल्या मंदीचा विषय होता आणि म्हणून पहिली कविता लिहिली गेली. ती 55 कडव्याची आहे, तिचं नाव आहे मंदीबाईचा धर्म. ती अमेरिकेतल्या एका दिवाळी अंकात प्रसिद्धही झाली. आणि शेवटची दीर्घ कविता जी लिहिली गेली ती भगवद्गीता सार नावाची 65 कडव्यांची कविता आहे, ती गीता जयंतीच्या निमित्ताने लिहिली गेली. अशा दीर्घ कविता आहेत माझ्या बऱ्याचशा, त्यातल्या काही आर्थिक विषयांवर आहे, व्याजदरावरती माझी दीर्घ कविता आहे, तर त्याही माझ्या चॅनलवरती प्रसिद्ध झालेल्या आहेत. अन्वयार्थ नावाचा माझा मराठी चॅनल आहे, तिथेही तुम्हाला त्या ऐकता येतील.
सर, एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारेन. तुम्ही अर्थतज्ञ आहात. अनेक वृत्तपत्रामध्ये तुम्ही लिहिता. गुंतवणुकीबद्दल तुमचं खूप दांडगा अभ्यास आहे. तर कोणत्याही व्यक्तीने पर्सनल फायनान्स कसा मॅनेज करावा?
पर्सनल फायनान्सचे माझ्या दृष्टीने 4 आयाम आहेत. पहिला आयाम आहे बचत. सगळ्यात पहिल्यांदा बचत उत्तम आपण करायला पाहिजे, कारण बचत ही आपल्या पुढच्या आयुष्याची पायाभरणी करत असते. दुसरा जो विषय आहे जो मगाशी आपण बोललो तो म्हणजे विमा. आवश्यक तेवढा विमा आपण अवश्य घ्यायला पाहिजे.
तिसरा जो विषय आहे तो म्हणजे कर्ज. कर्ज ही डोळसपणे घ्यायला पाहिजे. आपल्या राहत्या घराच्या बाबतीमध्ये आपण नक्की कर्ज घेऊन घर घ्यायला पाहिजे, पण घरामध्ये गुंतवणूक करत असताना, घरामध्ये गुंतवणुकीबद्दल मी म्हणतोय, जिथे आपण राहणार नाही आहोत तिथे मात्र आपण डोळसपणे गुंतवणूक केली पाहिजे. आणि त्याच्यासाठी माझा व्हिडिओ आहे, माझ्या अनेक व्हिडिओमध्ये डाउनलोडेबल एक्सेल फाईल आहेत की जिथे तुम्ही ते डाउनलोड करून स्वतःच तो निर्णय उत्तम प्रकारे घेऊ शकाल. आणि चौथा जो विषय आहे तो आपण मगाशी म्हटलं तसं गुंतवणुकीचा, की गुंतवणूक म्हणजे तुमच्या पैशाला कष्ट करायला लावणं, आणि तो तुम्ही कष्ट करायला लावलंच पाहिजे, कारण जेवढं तुम्ही स्वतः कष्ट करता तेवढा जर तुमच्या पैशाने कष्ट केला नाही तर पुढच्या आयुष्यामध्ये आपल्याला कठीण जाणार आहे. त्यामुळे पैशाला कष्ट करायला लावणं हे आपण कष्ट करतो तेवढंच महत्वाचं आहे असं मला वाटतं. मला वाटतं हे चार महत्वाचे आयाम आहेत पर्सनल फायनान्स मधले, त्याच्याकडे आपण थोडक्यात असं बघू शकतो.
धन्यवाद सर. आपल्याला माहिती आहे की आपण प्रत्येक जण आज पैशाच्या पाठी धावतो, पण पैशाला कसं धावायला लावायचं हे आज तुमच्याकडनं कळलंय. त्यासोबत 365 दिवस 365 स्टोरीज या माझ्या सिरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you sir.
खूप खूप धन्यवाद रचना.